36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील मोलखेडा गावामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वारासमोर आणि गावामध्ये गावकऱ्यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात घाण दूषित पाणी साचून आणि घाण कचरा मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. गावामध्ये आणि गावकऱ्यांच्या घरासमोर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण पाणी साचलेलं असून त्या घाण दूषित पाण्यामध्ये अनेक डास मच्छर मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहेत. त्यामुळे गावामध्ये मोठी भयंकर रोगराई बसू शकते हे मात्र नाकारता येऊ शकत नाही आहे. या साचलेल्या दूषित पाण्याचा खूप घाण वास येत असून त्यामुळेही गावकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मोलखेडा ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सदस्य यांचा नेहमीच याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. गावच्या प्रवेशद्वारासमोर आणि नागरिकांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात घाण दूषित साचलेल्या पाण्यामुळे आणि घाण कचऱ्याच्या साचलेल्या ढिगामुळे शाळेतील विद्यार्थी, गावातील नागरिक, शेतकरी, मजूर आणि गावातील ग्रामस्थ, छोटे छोटे लहान मुले यांना हा एकमेव येण्या जाण्याचा महत्त्वाचा पर्यायी रस्ता असल्यामुळे हा परिसर बस स्टँडचा परिसर असून या ठिकाणी ग्रामस्थांची मोठी गर्दी आणि येणं जाणं नेहमीच वावरणं असतं. त्यामुळे गावामध्ये रोगराई पसरून गावकरी आणि शाळेतील विद्यार्थी यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊन पूर्ण गावामध्ये रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाल्याचे दृश्य दिसून येत आहे. तरीही ग्रामसेवक तसेच सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा पूर्णपणे बेजबाबदारपणा दिसून येतोय. या गंभीर प्रकाराकडे ग्रामपंचायत कधी लक्ष देणार की गावातील गावकऱ्यांना वाऱ्यावरती सोडून देणार, हा मात्र मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.